तर आज नाश्त्यामध्ये बनत आहेत आप्पे. तर याची तयारी मी रात्रीच करून ठेवलेली आहे. म्हणजे असा काही नाश्ता बनतो तर तयारी आदल्या दिवसापासूनच आपली सुरू होते. तर इकडे बघू शकता, आप्यासाठी मी बेटर बनवून ठेवलेलं आहे आणि जास्त प्रमाणात मी बनवलं. म्हणजे या सगळ्या बेटरचे मी आपे बनवणार नाही आहे. यामध्ये मी दोन भाग केलेले आहेत. एका वेगळ्या भांड्यात काढून मी फ्रीजमध्ये ठेवले. म्हणजे दोन दिवसाच्या नाश्त्याची तयारी मी करून ठेवलेली आहे. कारण दररोज मॉर्निंगला एकच असतं की डोक्यामध्ये की काय नाश्ता बनवणार, आज काय बनवायचं, आज काय बनवायचं. तर मी बेटर थोडंसं जास्त प्रमाणात बनवलं रात्री, म्हणजे दोन दिवसाच्या नाश्त्याची तयारी झालेली आहे. तर असं ताईंनो, ही मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार सांगितलं, आजचा वार बुधवार आहे. तारीख आहे दोन जुलै. तर सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, आंघोळ पण झालेली आहे आणि यांच्यासाठी चहा बनवून दिला. हे गॅरेजला गेलेले आहेत. आज कामावर जी कामावर मुलगा होता तो पण सुट्टीवर गेलेला आहे आणि दिनेश आणखीन उठलेला नाही आहे. म्हणजे आजकाल दिनेशचा रुटीन थोडासा चेंज झालेला आहे, लवकर उठत नाही, दोन तीन वेळा तरी आवाज द्यावा लागतं त्याला. तर असं मी माझी किचनची कामं आवरून घेते, कारण सगळेजण उठले, आंघोळ झाली की मग लगेच नाश्त्याला बसतात. तर सगळे उठेपर्यंत त्यांचा आवर्जोपर्यंत मी इकडे नाश्त्याची तयारी करून घेते. तर अगोदर तर मी सगळे भांडे जे रात्री क्लीन झालेले आहेत ते सगळे रॅकला लावून घेतलेले आहेत आणि टोपलं रिकामं करून घेते. म्हणजे जी आता भांडे इकडे पडत असतात ती या टोपल्यामध्ये मी जमा करत असते, कारण आता एक एक भांडे आपण क्लीन करायला घेतलो त्यामध्ये भरपूर वेळ जातो, एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. म्हणून मी काय करते, जीही भांडे जमा होतात सगळे एका टोपल्यामध्ये मी जमा करत असते आणि सगळा स्वयंपाक आणि सगळ्यांचा नाश्ता झाला की मगच भांडे मी क्लीन करायला घेत असते. म्हणजे अशा पद्धतीने कामं केलं तर कमी वेळात आपली कामं होतात. आपण घडी घडीला एक एक भांडे जर क्लीन करत बसलो तर खरंच भरपूर वेळ जातो, त्यामध्ये पाणी तर वेस्ट होतच होतं. तर इकडं थोडंसं फरसण आणून ठेवलेलं होतं, खूप दिवस झाले ठेवलेलं होतं, ते कोणीच खाल्लं नाही. एक वेळा राहून गेली ती वस्तू राहूनच जाते, नंतर कोणीच खात नाही. तर ते मी शेरूला टाकलेले आहे. शेरू पण नाही आहे, बाहेर गेलेला आहे. म्हणजे आतापर्यंत लोळी काढत होता, आता कुठे गेला काय माहिती. आणि फक्त शेरूच खातो असं काही नाही आहे, चिमण्या पण खूप साऱ्या येत असतात, वेगवेगळ्या कलरचे येत असतात. काही चिमण्यांना मी बघितलेलं सुद्धा नाही, तितक्या कलरच्या चिमण्या कलरफुल खूप सुंदर दिसतात. एक एक चिमण्या तर त्यामध्ये अशा असतात ना, एकदम छोटीशी चिमणी पण त्याची चोंच इतकी लांब असते. मी लक्षपूर्वक त्यांना बघत असते, कारण खूप साऱ्या चिमण्या आणि इतकी सुंदर सुंदर असतात ना की मी त्यांच्याकडेच बघत असते. खूप सुंदर त्यांचे कलर, म्हणजे वेगवेगळ्या कलरचे खूप सारे कलरफुल चिमण्या आणि एकदम लांब लांब चोंचीचे असे वेगवेगळेच माठ असतात त्यांचे, खूप सुंदर दिसतात ते. म्हणजे घर बसल्या मला वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळे पंछी बघायला भेटतात. एक ताई म्हणतही होत्या, ताई तुझं घर खूप छान आहे आणि खूप छान असे नैसर्गिक जे वातावरण असतं ना ते तुला घर बसल्याच भेटतं, वेगळं कुठं बाहेर जाण्याची गरज नाही आहे. तर हो ताई ना, तुमचं एकदम बरोबर आहे.
खूप सुंदर असं वातावरण, खूप छान असं नैसर्गिक हवा येत असते आणि छान पण वाटतं. म्हणजे समोर घरं नाही येत ना, बघावं तिथपर्यंत एकदम खुल्लं वातावरण आणि शेतीच शेती आहे, छान वाटतं. तर असो ताईंनो, आता मी इकडं करत आहे नाश्त्याची तयारी. तर बेटर तर मी बनवून ठेवलेलं आहे, छान फुललेलं पण आहे. तर आपे करण्या अगोदर मी इकडे बनवत आहे ताज्या नारळाची चटणी. म्हणजे आपे आणि ताज्या नारळाची चटणी मस्त कॉम्बिनेशन आहे. जसं आपण डोसे बनवतो तर त्याच्यासोबत बटाट्याची भाजी, चटणी हे सगळं बनवत असतो. पण आज बनत आहेत आपे, जे दीपकचे खूप फेवरेट आहेत. जसं आपण इडली बनवतो, डोसा बनवतो, त्यामध्ये आपेही बनवतो. आपे हे दीपकचे खूप फेवरेट आहे. तर जेव्हा हे आपे बनवते किंवा दीपकची फेवरेट कुठली वस्तू बनत असते, दीपकची मला खूप खूप आठवण येते. मी फोन करून त्याला म्हणते असते की दीपक तुझी फेवरेट वस्तू बनलेली आहे, खायला ये. तर दीपक म्हणतो मग मी ताट वाढून ठेवू, मी येऊन जेवण करेन. म्हणजे असंच बोलणं होतं, कुठं तो येणार आहे तितक्या लांबून त्याला येणं, नाश्ता करणं ते काही होणार नाही. असंच एक मनाच्या समाधानीसाठी त्याला फोन करणं, सांगणं. परत तो पण तसंच म्हणत असतो, मग मी ताट वाढून ठेवू, मी आलो पाच मिनटात आलो आणि मी ते जेवण करूनच जाईन, असं त्याचंही म्हणणं असतं. तिकडे चटणीसाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरचीचं वाटण मी करून ठेवलेलं आहे. म्हणजे हिरवी मिरची भाजून पेस्ट बनवून ठेवलेली आहे, म्हणून मी वेगळी हिरवी मिरची भाजलेली नाही आहे. तर ताजे नारळाचे तुकडे मी एक वाटी घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे आणि डाळवं मी तळून घेतलेलं आहे. आपण भाजून घेतलं तरी पण चालतं, पण तळून घेतल्यानं टेस्ट खूप छान येतो चटणीला, म्हणून इकडे सगळं मी तळून घेतलेलं आहे. परत इकडे हिरवी मिरचीची पेस्टच मी अर्धा चमचा टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे. आणि इकडं जे शेंगदाणे आणि डाळू मी तळून घेतलेले ते गार होण्यासाठी थोडं वेळ मी ताटले ठेवलेलं आहे. आणि यावेळी लाईट नाही आहे, म्हणजे दोन दिवस झालं लाईट नाही आहे इकडं. काल पण लाईट आली नाही, रात्रभर लाईट नव्हती, आत्ता पण आलेली नाही आहे. पाणीसुद्धा मी गॅसवर ठेवलेलं आहे, आणखीन बाबाची आंघोळ झालेली नाही, त्यामुळे पाणी गरम करायला ठेवलं. आणि जोपर्यंत इकडे ही गार होत आहे शेंगदाणे आणि डाळवं, तोपर्यंत मी इकडं वरणाची तयारी करून घेत आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की जे दररोजचा स्वयंपाक आहे आपला ते पण होणार आहे आणि जे काही नाश्ता वगैरे आहे ते पण होणार आहे. म्हणजे हे दोन्ही, म्हणजे मला काय होतं ना, ज्या दिवशी मी असा नाश्ता बनवते त्या दिवशी मला एक्स्ट्राची कामं लागतात. जे दररोजचं आहे ते तर आपल्याला करायचंच आहे, ते तर भांडे होणारच आहेत. परत वेगळा असा काही नाश्ता बनवला मग एक्स्ट्राची भांडी होतात. तर असं असा विचार जर दररोज आपण केलो तर खाणार कधी मग, <laughs> असं पण होतं. म्हणून मी करतच असते अदलून बदलून, दररोज एकसारखं मी बनवत नाही. कधी खिचडी बनते, कधी वरण भात बनतं, कधी धपाटे, कधी कधी काही कधी काही, अशा पद्धतीने मी मॉर्निंगचं बनवत असते नाश्त्यामध्ये. तर इकडे पाणी गरम होत आहे, इकडे मी थोडीशी चिंच टाकून पाणी ठेवलेलं आहे. आणि म्हणजे इकडे वरणाची पूर्ण तयारी झालेली, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. तुम्ही म्हणसाल ताई दररोज वरण बनवते, तर हो बाबांसाठी वरण बनत असतं. बाबां काय सगळ्यांचंच फेवरेट आहे. दिनेश, दिनेश पप्पा, बाबा सगळ्यांना वरण हे खूप आवडतं. बिना वरणाचं त्यांचं जेवण होत नाही आहे. तर उठलं की विचार मी करत नाही, अगोदर कुकरला डाळ लावते, कारण कसंही असो वरण हे बनतंच आपल्या घरी.
तर झालेली पूर्ण तयारी आणि इकडं लाईट गेलेली आहे, त्यामुळे लाईटचा तरी वेट करायचा नाही आहे, हे इन्व्हर्टरवरतीच वाटायचं आहे. तर दिनेशला म्हणलं ही मिक्सर जी आहे ती बाहेर घेऊन जा आणि वाटण करून आणतो. मी इकडं करत आहे बाकीची तयारी. तर खूप सारा कढीपत्ता मी घेऊन आलेले आहे. म्हणजे दिनेशला आणलं तर काय म्हणतो, मम्मी झाड छोटंसं आहे, तू त्या झाडाची पूर्ण वाट लावते, दररोज कढीपत्ता घेऊन येते, कढीपत्ता नाही ती भाजी बनत नाही, हे बनत नाही. पण कढीपत्ता टाकला ना खरंच एक वेगळाच टेस्ट येतो आणि ताजा कढीपत्ता त्याचा फ्लेवर फ्लेवर तर खूप छान येतो. भाजी असो आपण काहीही बनवू रेसिपी, म्हणून मी टाकत असते. पण दिनेश ना खूप कंजूशी करत असतो या गोष्टीमध्ये. मम्मी ते झाड छान होते, पण छान झालेलं आहे. मी म्हटलं जितके त्याचे शेंडे जर आपण कट करून घेतले तर ते झाड छान फुलतं, म्हणजे उंच जाण्यापेक्षा ना ते गोल येतं. तेच म्हणत असते, पण त्याला समजत नाही. म्हणतो की मम्मी कढीपत्ता घ्यायचाच नाही, घ्यायचाच नाही, म्हणून मी जाऊन घेऊन आलेले आहे. कारण त्याला सांगेन तर तो इथंच बसला जागी मला खूप सारं सांगेल. तर म्हणलं ही पंचायत करण्यापेक्षा तरी बरी आहे आपण स्वतः जाऊन घेऊन यायचं. तर कढीपत्त्याच्या झाडाची मी शेंडे शेंडे घेऊन आलेले आहे, म्हणजे ते छान फुटतं आणि छान ग्रो पण करतं, म्हणजे उंच जाण्यापेक्षा गोल फुटतं ते. आणि तसं तर आपण पावसाळ्या दिवसामध्ये सगळ्या झाडांची छाटाकाटी करतच असतो, म्हणजे छान ते फुटतात. आणि मी संगसंग फुलं पण घेऊन आलेले आहे. पूजा आणखीन म्हणजे थोडासा वेळ आहे पूजा करायला. अगोदर मी ही किचनची कामं आवरते, मग मी निवांत देवपूजा करत आहे. तर इकडं अगोदर मी कांदा चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, लसूण वाटून घेतलेला आहे. आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घेतलेलं आहे मी दोन चमचे तेल, म्हणजे अंदाजच लागत नाही. ही जी बॉटल आहे ना, म्हणजे अशीच आम्ही बॉटल आणलेली तीन चार तेलाची एक एक किलोची आहे. तर म्हणलं ह्याच्यात त्याच्यात काढण्यापेक्षा अशीच बॉटल ठेवलेली बरं, पण अंदाजच लागत नाही, कधी तेल कमी पडतं कधी जास्त पडतं असं होतं आहे. कमी पडलं काही हरकत नाही, पण जास्त पडलं त्या दिवशी खूप ऑइली ऑइली ते स्वयंपाक बनत आहे, ते भाजी वगैरे. तर एक आम्हाला वेगळ्या भांड्यात काढून चमच्यानं जर टाकलं तर एक अंदाज राहतो आपल्याला. तर असंच मी अंदाजाने दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी टाकली, जिरं टाकलं. अगोदर इकडं वरण बनणार आहे, म्हणजे हे एक एक स्वयंपाक करून मी साईडला ठेवून देते, कारण किचनमध्ये खूप पसारा पसाराही वाटतो. आणि हे जे कढीपत्ता आहे ना ते जास्त दिवस ताजा बनून राहावं, फ्रेश बनून राहावं म्हणून एक पेकबंद डब्यामध्ये ठेवायचा, ज्यामध्ये हवा लागत नाही, किंवा कवरमध्ये ठेवलं तरी पण चालतं. तर मी कवरमध्येच ठेवलेलं आहे. आणि दिनेश इकडं काय धावपळ करत आहे तर चटणीची तयारी सगळं मी करून दिलेलं आहे, फक्त वाटायचं काम राहिलेलं आहे. पण इथं लाईट नाही आहे, त्यामुळे इथं काही जमणार नाही, इथं इन्व्हर्टरचं कलेक्शन नाही आहे. तर बाहेर हॉलमध्ये दिनेश ते सगळं उचलून नेलेलं आहे आणि वाटत आहे चटणी. तोपर्यंत मी इकडं वरणाला तडका देते. तर इकडं मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, लसणाची पेस्ट सगळं टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. कांद्याचा हलकासा कच्चेपणा केला की त्यामध्ये मी हळदी पावडर, धना पावडर आणि जे मिक्स केलेलं वरण आहे ते टाकते. एकदम मस्त आणि टेस्टी वरण बनून तयार होतं. आणि इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. दिनेशला म्हणलं की पाणी नेऊन ठेव बाबा, आंघोळ करतील. आणि तोपर्यंत मी इकडं आता आपे बनवून घेते. म्हणजे चटणीची पूर्ण तयारी झालेली आहे, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. तर अगोदर दिनेश पाणी घेऊन जात आहे, म्हणजे तिकडच्या बर्नरवरती मी वरण ठेवते आणि इकडे मी चटणी बनवून घेते. संग संग दोन्ही कामं होतील. आणि तसं तर आपे बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि एक झालेलं आहे ना जे आपे मेकर आहे ना त्याची पूर्ण पॉलिश निघालेली आहे. जेव्हा आपण नवीन आणतो त्यावेळी ते नॉनस्टिकी असतं, काही चिटकत नाही आहे, पण खूप दिवस झाले मी ते घेऊन, त्यामुळे ना त्याचं जे नॉनस्टिकपणा म्हणजे जे पॉलिश असतं ना ते पूर्ण निघालेलं आहे आणि त्याला आपे चिटकत होते, म्हणून मी काही दिवस आपे करणं बंदच केलेलं होतं. विचार केला की आता नवीन आपे मेकर आणल्याशिवाय आपे बनणारच नाहीत घरी, तरी पण आता बघूया, आता व्यवस्थित झाले तर खूपच चांगलं आहे. तर इकडं वरणाला तडका दिलेला आहे, थोडासा मसाला टाकला, एक उकळी यायचं वेट करूया आणि मग ते वरणाची कढई जी आहे ना ते मी उचलून खाली ठेवलेले आहे, कारण किचनवरती ठेवलं तर खूप पसारा वाटतो. जेही स्वयंपाक बनतो किंवा जेही भांडे असतात घासायची ती सगळी भांडी मी एका टोपल्यामध्ये भरते आणि जेही स्वयंपाक होतो तो पण झाकून मी साईडला ठेवून देते, म्हणजे किचनमध्ये जास्त पसारा होणार नाही, कारण जास्त पसारा पसारा बघितलं तर इथं काम करायचं मन होत नाही, म्हणजे संग संग मी सगळा पसारा उचलत असते. तर इकडं हे जे बेटर आहे यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही, फक्त बेटर बनवून मी झाकून ठेवलेलं होतं आणि छान फुललेलं पण आहे. यामध्ये ना मीठ टाकलेलं आहे ना खाण्याचा सोडा मी टाकलेला आहे. आता टाकलेलं आहे मी यामध्ये चवीपुरतं मीठ, कारण मीठ आपण अगोदरच घातलं तर काय होतं आहे पिठाला आंबट फुटतं, त्यामुळे मीठ कधीही करते वेळेसच टाकायचं. तर इकडं चवीपुरतं मीठ टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपे बनवायला घेऊया, पण त्या अगोदर मी देत आहे चटणीला तडका. तर चटणी वाटून आली दिनेशनं, म्हणजे लाईट तर आणखीन आलेली नाही, लाईटचा वेट करण्यामध्ये काय येत नाही, कारण दोन दिवस झालं लाईट नाही आहे, म्हणून इन्व्हर्टरवरती चटणी छान बारीक वाटलेली आहे. म्हणजे अगोदर तर तसंच वाटलं, नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून ही चटणी एकदम बारीक अशी वाटलेली आहे, म्हणजे पेस्टच बनलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं आणि जितकं पाहिजे तितकं पाणी टाकलेलं आहे. आणि इकडे तडका पॅनमध्ये मी घेतलेला आहे दोन चमचे तेल, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि सुक्या लाल मिरच्या आणि हिंग घेतलेला आहे. आणि इकडे बघू शकता आमचे राजकुमार काय करत आहेत, मुलांचा वेगळाच नाद. ते ठेवलेलं आहे तिथं, म्हणजे खलबतमध्ये जे वाटण करायचं आहे ते ठेवलं, त्यावरती ते हिंगचा डब्बा ठेवला, त्या हिंगच्या डब्यावरती आणखीन एक काहीतरी ठेवलं, एकदम लगोरची लावले लावल्यासारखं करत आहे. तर असं इकडं तडका पॅनमध्ये मोहरी जिरं कढीपत्ता हिंग टाकलं, सुक्या लाल मिरच्या टाकल्या आणि हा तडका मी चटणीमध्ये ओतलेला आहे. नंतर वरून कोथिंबीर टाकलेली आहे. एकदम मस्त अशी ताज्या नारळाची चटणी म्हणून तयार आहे. तर तुम्हाला थोडासा बाहेरचा आवाज येत असेल, म्हणजे इथं <laughs> वाजायचा आवाज येत आहे का, इथं शेजारी लग्नाचा कार्यक्रम आहे आणि चार पाच दिवसा अगोदरच तो कार्यक्रम सुरू झालेला आहे. म्हणजे एक दिवस बांगड्याचा कार्यक्रम, दोन तीन दिवस हळदी, परत मेहंदी, परत देवकार्य. आज देवकार्य आहे आणि मला पण तिथं जायचं आहे. आणखीन पाहुणे आलेली नाही आहेत, तर तोपर्यंत मी सगळी घरची कामं आवरून घेते आणि व्हिडिओ तुम्हाला वेळेत पाठवायचा आहे, त्यामुळे अगोदर मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे. तर इकडं चटणी तरी बनलेलीच आहे. आता मी बनवत आहे आपे. तर हे आपे मेकर तुम्ही बघू शकता पूर्ण पॉलिशाचं गेलेलं आहे, एकदम लोखंडी झालेलं आहे. म्हणजे जेही आपण नॉनस्टिकी वस्तू घेतो, कढई असो किंवा आपे मेकर असो, काहीही आपण घेतो तर ते जोपर्यंत की त्याचा नॉनस्टिकपणा असतो तोपर्यंत ठीक आहे. एक वेळा त्याची पॉलिश पूर्ण गेली की मग एकदम लोखंडी जसं भांडं असतं ना तसंच होतं, तसंच झालेलं हे पण. आणि एक वेळा मी काय केलं, रव्याचे आपे बनवलेले होते आणि पूर्ण याला चिटकवलेले होते ते. कशात फरक पडलं होतं काय माहिती, पण एकही आपा व्यवस्थित निघालेला नाही आहे. तेव्हापासून मी रव्याचे आपेही बनवलेले ना तांदळाचे आपे बनवलेले आहेत. तर मला आज बघूया कसं बनतील. तर मी अगोदर काय केलेलं आहे, हे जे वाट्या आहे त्याच्या त्या वाटीमध्ये सगळ्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडी थोडीशी मोहरी टाकलेली आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो आप्याला. आणि नंतर आपे बेटर जे आहे ना त्या त्यामध्ये मी फिल्ड केलेलं आहे आणि इकडे गॅसवरती ठेवलं. आणि हे जे आपे मेकर आहे ते चारी बाजूला मी व्यवस्थित फिरवून सेकून घेतलेले आहेत, कारण गॅसची आग फक्त आतमध्ये चालते, तर आतमधले तीन आपे सेकतात आणि साईडचे जे आहेत ना ते कच्चे राहतात. तर हे आपे मेकर चारी बाजूला फिरवत मी एक ते दीड मिनिट व्यवस्थित हे आपे सेकून घेतलेले आहेत आणि नंतर सगळे आपे मी पलटलेले आहेत, पण एकही आपा चिटकलेला नाही आहे. मला वाटत होतं की हे व्यवस्थित निघणार नाही आणि हे जर आपे व्यवस्थित निघाले नाही तर मी डोसे बनवणार होते, पण आपे एकदम व्यवस्थित बनले. तुम्ही बघू शकता एकही आपा चिटकलेला नाही. आणि दिनेशला वेगळा असणार, माझ्या कानामध्ये ते मोबाईलमध्ये काहीतरी लावत आहे, मम्मी बघ मम्मी बघ सुरू आहे त्याचं, काहीतरी कॉमेडी चालतच असते, रील्स बघत असतो दिवसभर आणि मला पण दाखवत असतो. पण आपली घाईगड खूप असते, एक आपण जर मोबाईलमध्ये इकडं तिकडं लक्ष घातलं तर ही काम आपली होत नाहीत आणि सगळ्यांना वेळेत जेवायला तरी लागतं, आपली किती धावपळ हो, म्हणून काही बघायचं वगैरे मी या वेळेत करत नाही आहे. आपल्याला हे सगळं बघण्यासाठी दुपारची वेळच भेटते, कारण मॉर्निंगला आपण जर मोबाईल घेऊन बसलो तर कुठलीच काम आपली होत नाही आहेत. त्यामुळे पहाटे पाच वाजल्यापासून कंटिन्यू दहा साडेदहा वाजेपर्यंत माझा हात जे आहे ना कंटिन्यू चालूच असतो. म्हणजे कुठलं काही बघणं नाही ठेवणं नाही, कारण आपण मोबाईल बघितलं, हे बघितलं, ते बघितलं, मग आपला खूप सारा वेळ त्यामध्ये जातो आणि ही काम आपली वेळेत होत नाहीत, म्हणून मी कुठेही लक्ष देत नाही. तर इकडं <laughs> दिनेश बघत आहे, बघ मम्मी सुरू आहे त्याचं. तर थोडंसं बघते म्हणजे मुलांचं मनही मोडू नये, थोडंसं तिकडं लक्ष आहे, थोडंसं इकडं सुरू आहे माझं. दिनेशला म्हणलं अगोदर तू नाश्ता करून घे, गरमावर गरमागरम आपे आणि चटणी दिलेली आहे आणि लगेच यांच्यासाठी टिफिन भरते, बाबांचे आवरतच आहे, ते पण नाश्ता करते. म्हणजे सगळ्यांचं एक वेळेस आवरलं की नंतर मग पाणी भरणं, देवपूजा, कपडे भांडे ही तर कामं असणार आहेत. परत मला जायचं आहे हळदीच्या कार्यक्रमामध्ये, तसं तर रात्री आठ वाजता जायचं आहे, तर दिवसभर आहे माझ्याकडे सगळी कामं आवरण्यासाठी. म्हणजे इव्हनिंगचा स्वयंपाकही थोडंसं लवकरच मी करून ठेवणार आहे, सगळी इव्हनिंगची कामं लवकर आवरून घेते, स्वयंपाक करून ठेवते रात्रीचा, म्हणजे बाबा दिनेश आणि हे तिघंजण जेवण करतील आणि मी आठ वाजता जाणार आहे आज. म्हणजे रात्री मला वाटतं एक तरी वाजणार आहेत घरी यायला, कारण मेहंदीचा आणि हळदीचा कार्यक्रम त्यांनी आजच ठेवलेला आहे. अगोदर मेहंदीचा आहे, नंतर हळदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणत होते की इथंच घरी करायचं आहे, फंक्शन हॉलमध्ये जायचा काही विचार नव्हता, पण पाऊस सुरू झालेला आहे, लाईट पण नाही त्यामध्ये, त्यामुळे फंक्शन हॉलमध्ये ठेवलेला आहे. तर आता फंक्शन हॉल इथून खूप दूर आहे, त्यामुळे यायला वेळ होणार आहे. तर असं ताईनं इकडे आपी मी तुम्हाला दाखवत आहे जवळून, बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता बघून किती छान मऊसूत आणि एकदम सॉफ्ट झालेली, एकदम जाळीदार झालेली, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे असे आपे बनवून तयार झालेले आहेत. तर आपे बनवत बनवत मी चहा पण बनवून घेतला. डिकॉक्शन चहा बनलेला होता, आणखीन दूधही आलेलं नाही आहे. चहा पिऊन झाला आणि इकडे आप्याचा दुसरा बॅच मी काढून घेतलेला आहे. एकही आपा चिटकलेला नाही, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे फुलून आपे तयार आहेत. आणि यामध्ये तेल आणि मोहरी टाकलेली आहे ना, त्यामुळे याचा फ्लेवर खूपच छान, म्हणजे चटणीची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. इतके टेस्टी आपे म्हणजे असेच खायला घेतले तरी पण खूपच टेस्टी लागतात. तर इकडं दुसऱ्या बॅच मी बनवत ठेवलेला आहे. म्हणजे जसं आपण इडली वगैरे बनवतो एकाच वेळेला वीस इडली निघतात, त्यामुळे इतका वेळ लागत नाही आहे. दोन बॅचमध्ये पूर्ण इडली बनवून तयार होतात. पण आप्याचं तसं नाही आहे, आपे बनवाय थोडासा वेळ जास्त लागतो, कारण थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. एकदम परफेक्ट आपे बनत आहेत. तर इकडं दुसरा बॅच मी ठेवलेला आहे आणि हे पण आपे मी पलटून घेतले आणि काढून घेतले ताटलीमध्ये. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की हे जे आपे मेकर आहे त्याचं पॉलिश गेलेलं आहे आणि आपे चिटकत होते, पण एकदम परफेक्ट आपे बनलेले ते एकही आपा चिटकलेला नाही आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे आपे बनवून घेतलेले आहेत. आणि आता इथून पुढची कामं म्हणजे देवपूजा करायची आहे आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनणार आहे. तर असं ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.